नवीन चष्म्याचा विचार करता नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारं पाहिजे तर आजच भेट द्या चष्मागृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी 29% सवलत, पोलराइज सनग्लासेस 40 ते 50% सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह. आजच भेट द्या. आमचा पत्ता 87 टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. Mobile number 7030785757.
मिरजेतील ईदगाह जवळच्या काळीखण परिसरात अतिक्रमण निर्मूलनाचा हातोडा. मिरजेतील भारतनगर गव्हर्नमेंट कॉलनी परिसरातील काळीखण या ठिकाणी अनेक वर्षापासून अतिक्रमणाचा प्रश्न चर्चेचा भाग होता. अनेक जणांनी या ठिकाणी झोपडपट्टी बांधून परिसरात अतिक्रमण केलं होतं. त्यामुळे ज्या ठिकाणी सुशोभीकरणाचं काम होण्यास अडचण निर्माण होत होती. आयुक्त शुभम गुप्ता यांच्या आदेशानुसार आणि उपायुक्त वैभव साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला व अतिक्रमण निर्मूलन पथकानं या ठिकाणी अतिक्रमण काढून त्या जागेचा पुनर्निर्माणासाठी मार्ग मोकळा केला. दुसऱ्या टप्प्यात अतिक्रमणात असलेल्या गरोदर महिलांना आणि वृद्ध नागरिकांना 2 दिवसांची मुदत दिली आहे, ज्यामुळे त्यांनी आपल्या घरातून अतिक्रमण हटवून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर करणं आवश्यक आहे. उपायुक्त वैभव साबळे यांनी या प्रक्रियेसाठी 2 दिवसांची मुदत दिली असून नंतर संपूर्ण अतिक्रमण काढून आठवड्याभरात काळी खण परिसरातील सुशोभीकरण कार्य सुरू होणार असल्याची माहिती दिली आहे. अतिक्रमण काढल्यामुळे परिसरानं आता मोकळा श्वास घेतलाय. त्याचबरोबर येथील नागरिकांना सुरक्षित आणि सुविधा संपन्न परिसर मिळवण्याचा मार्ग सुस्पष्ट झालाय. काळीखण परिसरात सुशोभीकरणाच्या कामामुळे स्थानिकांना नवीन सोयी आणि आधुनिक वातावरणाची अपेक्षा आहे.
मी वैभव साबळे, उपायुक्त, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका. आज महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने त्याचबरोबर सहाय्यक आयुक्त कार्यालयाने संयुक्त कारवाई करत मिरज काळीखण येथील जी काही पूर्वीची असलेली झोपडपट्टी होती आणि ज्या व्यक्तींना आपण विविध ठिकाणी घरकुल अलॉट केले होते, मात्र ती लोकं अद्याप तिथे गेली नव्हती, अशा घरांच्या निष्कासनाची कारवाई आज पूर्ण करण्यात आली. माननीय आयुक्त महोदयांच्या निर्देशानुसार या कारवाईमध्ये महानगरपालिकेच्या सगळ्याच विभागांनी भाग घेतला आणि आता ही कारवाई अंतिम टप्प्यात आलेली आहे. यामध्ये ज्या काही घरांमध्ये काही गरोदर महिला किंवा काही पेशंट किंवा रुग्ण आढळून आले, त्यांना एक माणुसकीच्या नात्याने माननीय आयुक्त महोदयांच्या आदेशानुसार एक 2 दिवसाचा कालावधी आपण दिलेला आहे. त्यांनाही घरांची अलॉटमेंट केली आहे. त्यांनाही विनंती आहे की 2 दिवसामध्ये आपण आपलं घर खाली करावं, अन्यथा नाईलाजाने महानगरपालिकेला संपूर्ण निष्कासनाची कारवाई करण्यात. ह्या कामामुळे आता बऱ्याच वर्षांपासून ज्या कामासाठी निधी प्राप्त होता, काम कार्यारंभ आदेश देऊनही काम सुरू झाले नव्हते, अशा सर्वच मिरजकरांच्या जिव्हाळ्याचा विषय असणाऱ्या मिरज काळी खणच्या सुशोभीकरणाचं काम आता मला वाटतं की आठवड्याभरामध्ये किंवा त्याही आधी सुरू करता येणे शक्य होईल आणि या गोष्टीचा सर्व परिसराला आणि सर्व मिरजला, सर्व शहराला नक्कीच लाभ होईल असं अपेक्षा आहे. माननीय आयुक्त महोदयांचेही पुन्हा आभार व्यक्त करतो की त्यांनी पूर्ण टीमच्या पाठीशी राहून ही कारवाई आज संपन्न करण्याला मदत केली आणि त्याचबरोबर येथील माजी स्थानिक पदाधिकारी आणि सर्वच रहिवाशांनीही महानगरपालिकेला सहकार्य केलं, याबद्दल सर्वांचा आभार. त्यानंतर आपण माझ्या मते 12 घरं काढली आहेत आणि अजूनही अंदाजे तेवढीच घरं काढणे शिल्लक आहे, पण आज संध्याकाळपर्यंत कारवाई करून ती काम पूर्ण होणार आहे. अधिक सहाय्यक आयुक्त अनिल फुल्ला साहेब आणि त्याचबरोबर अतिक्रमण विभागाचे अधीक्षक घोरपडे साहेब हे आपल्या उपस्थित आहेत. त्याचबरोबर सर्व टीम ही आज इथं उपस्थित आहे आणि सगळे अतिशय चांगल्या समन्वयाने हे काम पूर्ण होईल.